D N A news Nashik, शोध सत्याचा.
येत्या वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकांची मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणुकांची आचारसंहिता लागू झाली असून आचारसंहितेदरम्यान उमेदवाराला कोणत्याही प्रकारे आश्वासन, प्रचार, प्रसार आणि आमिष देता येत नाही. मात्र नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये खासगी घरांच्या गेटवर, भिंतीवर तसेच खासगी गाड्यांवर स्टिकर्स लावण्यात आले असून सरकारी महावितरणाचे पोल्स, पथदीप, महापालिकेच्या दिशादर्शक पाट्या, सरकारी तसेच निमसरकारी मालमत्तांवर संबंधित शासकीय कार्यालयाची परवानगी न घेता नियमबाह्य पद्धतीनं स्टिकर्स लावून आचारसंहितेचा भंग करण्यात आला असल्याचा आरोप नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे स्वराज्य पक्षाचे उमेदवार दिनकर पाटील यांनी केला होता. याबाबत त्यांनी आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी ईव्हीएम मशीन अनुक्रमांक एक, दोन आणि चार या उमेदवारांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. या प्रकरणी त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रारही दाखल केली होती. दरम्यान याच तक्रारीची दखल घेत संबंधित तक्रारींची चौकशी करून उचित कारवाई करण्याचे आदेश निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून देण्यात आले आहेत.
नाशिक पश्चिम मतदारसंघाची विधानसभेची निवडणूक संपूर्णपणे आचारसंहि आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होत असल्याचं पत्र काल मी नाशिक पश्चिमचे निवडणूक अधिकारी यांना लेखी देऊन कायदेशीर गुन्हे दाखल करण्याची विनंती केलेली आहे. त्याबाबत त्यांनी मला लेखी पत्र या ठिकाणी मी लेखी पत्र दिलेलं आहे का आम्ही चौकशीचे आदेश चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहे. त्याची प्रत माननीय जिल्हाधिकारी आणि मला दिलेली आहे. यामध्ये बेकायदेशीर दहशत आणि भीती निर्माण करून रस्त्यावरती होल्डिंगची दहा बाय दहा किंवा इतर कुठेही प्रचाराची परवानगी नसताना काही उमेदवार, दोन उमेदवार जे आहे त्यांची पार्श्वभूमी दहशत निर्माण करणं आणि भीती निर्माण करणं, त्यांनी अनधिकृत, मी आत्ता महापालिकेचे विभागीय अधिकाऱ्यांना फोन करून विचारलं, रस्त्यावरती तुम्ही होल्डिंग लावायला निवडणूक आयोगाने परवानगी दिलेली आहे का? त्यांनी सांगितलं नाही. मी सांगितलं तत्काळ घराच्या भिंतीवरती, घराच्या गेटवरती, सरकारी पेटीवरती, एम एस सी बीच्या महापालिकेच्या पथदीपवरती जेवढे बेकायदेशीर स्टिकर लावले, बेकायदेशीर गाड्यांवरती स्टिकर चिटकवले, या सगळ्यांवरती कायदेशीर गुन्हे दाखल करावे, अन्यथा मला माननीय निवडणूक आयुक्त केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग यांना मेल करून ताबडतोब जे जे अधिकारी हे गुन्हे दाखल करीत नसेल आणि आदर्श आचारसंहिता भंग होताना गप्प बसून राहिले असेल यांच्यावर देखील गुन्हे दाखल करावे, हे देखील मी लेखी पत्र देण्याचं ठरवलेलं आहे. काल मी निवडणूक निर्णय अधिकारी पश्चिम यांना लेखी पत्र दिल्यानंतर त्यांनी या ठिकाणी येऊन मला डायरेक्ट लेखी पत्र दिले. आचारसंहितेचा भंग तक्रारीच्या अनुषंगाने तक्रारीच्या चौकशी करून उचित कारवाई करण्याबाबत त्यांनी तसे आदेश सगळ्यांना दिलेले आहे. मला त्या आदेशाची दोन तासाच्या आत अंमलबजावणी झाली नाही तर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात मी जाऊन निवडणूक आयोग दिल्ली या ठिकाणी ताबडतोब सगळ्या मतदारसंघातील ज्या ज्या उमेदवारांनी दहशत भीती निर्माण करून आणि लोकांच्या घरावरती परवानगी न घेता निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाचं पालन न करता त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि ज्या ज्या गाड्या स्टिकर लावून अनधिकृत फिरताय त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करावे ही मागणी मी केलेली आहे.
यावेळी दशरथ पाटील यांनी संबंधितांची चौकशी करून उमेदवारांवर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी केली असून आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिल्यानं यामध्ये नेमकं काय समोर येणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.